राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भुसावळ कार्यालयातील उपनिरीक्षक आणि एका खासगी व्यक्तीला दारू तस्करी प्रकरणी तक्रारदाराकडून लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरो ACB पथकाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने 19 नोव्हेंबर रोजी तक्रारदाराच्या घरी छापा टाकून अंदाजे 30 ते 35 हजार रुपये किमतीच्या दारू बाटल्या जप्त केल्या होत्या. यावेळी तक्रारदाराकडून गुन्हा दाखल न करण्यासाठी उपनिरीक्षक किरण सोनवणे वय 39 वर्ष यांनी 10,000 रुपये घेतले होते. मात्र त्यानंतरही त्यांनी पुन्हा 50,000 रुपयांची मागणी केली. तडजोडीनंतर 30,000 रुपये देण्याचे ठरले. तक्रारदाराने 22 नोव्हेंबर रोजी जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. एसीबीने सापळा रचून पडताळणी केली असता आरोपींनी 30,000 रुपये स्वीकारण्याची तयारी दर्शवली. 22 नोव्हेंबर रोजी खाजगी इसम नावे किरण सूर्यवंशी वय 37 वर्ष राहणार हुडको कॉलनी भुसावळ याला 30,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. सदरची कार्यवाही पर्यवेक्षण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्री योगेश ठाकूर, तपास अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती स्मिता नवघरे, सापळा पथक पोलीस निरीक्षक बाळू मराठे, पोलीस कॉन्स्टेबल राकेश दुसाने हे होते. सदर प्रकरणी फैजपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Loknayak news.